अखेर मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला यशस्वी आंदोलन जे आहे ते पार पडलेलं आहे, कारण त्यांच्या सर्व मागण्या ज्या आहेत त्या सध्या शासनाकडून मान्य करण्यात आलेल्या आहे. कोर्टाने त्यांच्या मागण्या मान्य केलेल्या आहेत. आज खरं तर थोड्या वेळापूर्वीच विखे पाटील आणि त्याचबरोबर माणिकराव कोकाटे आणि शिवेंद्र राजे हे जे शिष्टमंडळ आहे राज्य मंत्रिमंडळाचं ते त्यांनी जरांगेंची भेट घेतली. त्यानंतर त्यांनी सगळ्या मागण्या ज्या होत्या त्या कुठपर्यंत त्यावर मार्ग काढता येतील, तोडगा काढता येईल याबद्दलची त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यात त्यांच्या सगळ्या मागण्या ज्या आहेत त्या मान्य करण्यात आलेल्या आहेत. विशेषतः त्यांचं हैदराबाद गॅझेट जे आहे त्याबद्दलचे देखील त्यांनी एका महिना GR काढण्याचे आश्वासन जे आहे ते देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर जे सातारा गॅझेट आहे त्यासाठी एक महिन्याची त्यांनी मागणी केलेली आहे. एका महिन्याच्या आत त्यांना याबद्दल निकाल GR काढला जाईल असं देखील सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर त्यांच्यावर जे केसेस आहेत, मराठा आंदोलकांवर ज्या ज्या केसेस आहेत त्या देखील मागे घेण्यात येतील असं आश्वासन जे आहे ते या शिष्टमंडळाकडून जे आहे त्यांना सांगण्यात आलेलं आहे आणि जरांगेंना कुठेतरी दिलासा मिळालेला आहे. त्याचबरोबर मराठा आंदोलक जे होते त्यांच्याबरोबर ज्यांना जे बलिदान दिलेलं आहे आंदोलकांनी त्यांच्या कुटुंबियांना देखील एका आठवड्याच्या आत मदत दिली जाईल, आर्थिक मदत दिली जाईल असं आश्वासन देखील यावेळी देण्यात आलेलं आहे शासनाकडून आणि त्यामुळे काही प्रमाणात दिलासा त्यांना मिळालेला आहे. त्यामुळे तुम्ही माझ्या मागे पाहू शकता की मोठ्या प्रमाणात जल्लोष जे आहे ते आंदोलक करतायत. अखेर 5 दिवसानंतर मराठा आंदोलकांना यश आलेलं आहे, आंदोलनाला यश आलेलं आहे असं म्हणण्यात हरकत नाहीये. त्यामुळे आता मराठा आंदोलक जे आहेत ते 9 वाजेपर्यंत मुंबई खाली करतील असं आश्वासन देखील मनोज जरांगे पाटील यांच्याकडून देण्यात आलेलं आहे. त्यामुळे लवकरात लवकर 9 वाजेपर्यंत मुंबई खाली होईल असं आश्वासन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. म्हणून त्यांचा जल्लोष जो आहे ते पण अगदी नाचत गाजत मुंबईतून बाहेर पडतील माझे आंदोलक असं मनोज जरांगे पाटील यांच्याकडून म्हटलं गेलंय. आणि त्याचप्रमाणे आता त्यांनी रस्ते देखील खाली केलेले आहेत. सकाळपासून त्यांनी जो आहे आक्रमक पवित्रा घेतला होता, मात्र आता त्यांनी कुठेतरी जरांगे यांच्या शब्दाला मान देऊन मुंबई लवकरात लवकर खाली करण्याचं जे आहे ते त्यांनी आणि त्याचबरोबर आता यांचा जल्लोष आहे, त्यांना पण विचारूया आपण नेमकं काय वाटतंय. अखेर तुमच्या आंदोलनाला यश आलेलं आहे, काय वाटतं तुम्हाला, कसं वाटतंय?
आनंद वाटतंय, चांगलं वाटतंय.
आनंद वाटतोय. आमच्या ज्या मागण्या होत्या त्या पूर्ण सगळ्या मान्य झालेल्या आहेत, त्यामुळे पाटलांनी उपोषण सोडलेलं आहे. अजून सोडलेलं नाही, एक तासाभराने ते सोडणार आहेत. ज्यावेळेस GR निघतील त्यावेळेसच ते
हैदराबाद GR हा एका तासात निघणार आहे आणि त्यामुळेच त्यांचा जो आनंद आहे तो गगनात मावत नाहीये. एका तासात जेव्हा GR येईल त्यावेळेस आंदोलन मागे घेतलं जाईल असं आश्वासन जे आहे जरांगे पाटलांनी दिलेलं आहे. अखेर तुमच्या मागण्या मान्य झालेल्या आहेत, आता तरी तुम्ही आक्रमक पवित्रा सोडून शांतपणे शांत मुंबई सोडणार का?
आम्ही आक्रमक पवित्रा घेतलाच नव्हता. आम्ही आतापर्यंत शांतच होतो आणि शांतपणाने जाणार. आमच्या मागण्या मान्य झाल्यामुळे आक्रमक पवित्रा घ्यायचा प्रश्नच येत नाही. आतापर्यंत पण मराठे शांत होते आणि शांततेनेच मुंबई सोडणार.
मात्र सकाळी तुम्ही ज्या प्रकारे रस्ता जो आहे त्या गाड्या अडवल्या जात होत्या, मात्र त्यावेळेस तुमचे काय भावना होत्या, नेमका तुमची काय मागणी होती ज्यामुळे तुम्ही हा पवित्रा घेतला होता?
आम्हाला सरकारची खूप चीड येत होती की ते आमच्या गाड्या येऊन देत नव्हते आझाद मैदानापर्यंत, ते मुंबईच्या बाहेरच अडवत होते. त्यामुळे आमची एक खूप तीव्र भावना होती सरकारच्या विरोधात की ते मराठ्यांना अडवत होते. तिथं ते कसाबला बिर्याणी खायला घालतात आणि मराठ्यांना अन्न पाणी सुद्धा देऊ शकत नाहीत हे सरकार. त्यामुळे आमची खूप तीव्र भावना होती सरकारच्या विरोधात.
पहिल्या 29 तारखेला आमची फूक आपदा केली सरकारनं, सगळं बंद ठेवलं. पाण्याची अवस्था नाही, जेवणाची अवस्था नाही, लघवीची नाही, टॉयलेटची नाही. आणि ती सदावर ते काय बी रोड तयार करून कोर्टात दाखवतो आणि कोर्टात लढतो आमच्या विरोधात. हा,
आता मात्र तुमच्या बाजूने जो आहे तो निर्णय लागलेला आहे आणि आता तुम्ही किती वेळात 9 वाजेपर्यंत तुम्हाला वेळ दिलेली आहे, रस्ते खाली करण्यास सांगितलेले आहे आणि तडक्याला.
GR हातात पडला की आम्ही GR पडल्यानंतर आम्ही लगेच मुंबई खाली करणार आहेत. हा, सगळ्यांचे वाहने सगळ्यांचे सगळे जिथे तिथं आहे जाग्यावरती आणि प्रत्येकाने ठरवलं की GR हातात भेटला की आम्ही गावाकडे जाऊन आमचा आमचा आनंद आम्ही साजरा करू. आम्हाला कुठंच त्रास द्यायचा नाही आहे.
पाटील सगळ्या मंत्रिमंडळाच्या अंगावर गुलाल टाकूनच तिथून आमरण उपोषण सोडणार आहेत, तेव्हाच हे मराठा मावळे रोड खाली करतील.
मुंबई आपली आहे.
आणि आता सध्या तुम्हाला थोडासा दिलासा मिळालाय काही प्रमाणात, जल्लोष साजरा करताय, आता तुमची नेमकी तिकडे जाऊन नेमका कशा प्रकारे जल्लोष साजरा करणार?
मोठ्याने दिवाळी साजरी होईल आमची, दिवाळी दिवाळी.
आम्ही मोठ्या प्रमाणात आनंद उत्सव साजरा करू, कारण आमचा खूप पूर्वीपासूनचा हा विषय होता आरक्षणाचा, पण तो आज मान्य झालेला आहे. त्यामुळे आम्ही आज अक्षरशः दिवाळी साजरी करू.
आमचा गणपती बाप्पा, आमचा तिकडे गणपती बाप्पा असा मोठ्याने समुद्रात साजरा करू, गणपती वाटा असा लावू, मोठ्या उत्सवाने गणपती आम्ही साजरा करू तिकडं.
पण जवळ GR आमच्या हातात येत नाही तवर आम्ही मुंबई सोडणार नाही. जेव्हा GR हातात आला, आमचे दैवत जरांगे पाटील म्हणले आम्हाला, पोरं आपला GR हातात आला, तुम्ही तुमचा जा. आम्ही एका घंट्यात आत मुंबईच्या खाली करू, राहा म्हणलं तरी इथं कोणी राहणार नाही. आमचा फक्त.
खरं तर आंदोलकांचं असं म्हणणं आहे की एका तासात जसा GR हातात येईल तसं आम्ही इथले मुंबई सोडणार आहोत, मात्र तोपर्यंत हा जल्लोष आजच्याच प्रकारे सुरू राहणार आहे त्यांचा, कारण काही प्रमाणात का होईना पण त्यांच्या मागण्या मान्य झालेल्या आहेत, कारण त्यांच्यावरचे जे केसेस होत्या त्या देखील मागे घेण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर जे एका आठवड्यात जे बलिदान दिलेलं आहे त्यांना देखील मदत मिळणार आहे असं आश्वासन देखील देण्यात आलेलं आहे राज्य मंत्रिमंडळाकडून. त्यामुळे सध्या त्यांच्यामध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळतंय. आता एका तासात नेमकं काय GR निघतोय याकडे देखील आता त्या मराठा आंदोलकांचं लक्ष लागलेलं आहे. कॅमेरामॅन संतोषसह मी प्रतीक्षा, Awaaz India Marathi.